स्वामी चरित्र सारमृत अध्याय 9. ओम श्री गणेशाय नमः. घरोघरी स्वामी कीर्तने, नित्य होती ब्राह्मण भोजने, स्वामी नामाचे जप ध्याने अखंडित चालती. दिगंतरी गाजली ख्याती, कामना धरोनी चित्ती, बहुत लोक दर्शना येती अक्कलकोट नगरात. ब्राह्मण क्षत्रिय वैश्यादिक, शूद्र आणि अनामिक, पारसी यवन भाविक, दर्शना येती धावुनी. यात्रेची गर्दी भारी, सदा आनंदमय नगरी, साधू संत ब्रह्मचारी, फकीर संन्यासी येती पै. किती वर्णावे महिमान, येथे अवतरले परब्रह्म, ते नगरी वैकुंठधाम, प्रत्यक्ष भासू लागली. ऐसे ऐशा नगरात शंकरराव प्रवेशत, आनंदमय झाले चित्त, समाधान वाटले. यात्रेची झाली दाटी, कैशी होईल स्वामी भेटी, हे चिंता उपजली पोटी. मग उपाय योजिला. जे होते स्वामीसेवक, त्यात सुंदराबाई मुख्य, स्वामीसेवा सकळीक तिच्या हस्ते होतसे. तियेची घेऊनी गाठी, शंकरराव सांगती गोष्टी, करोनी द्याल स्वामी भेटी, तरी उपकार होतील. व्याधी दूर करावी म्हणोनी, विनंती कराल स्वामीचरणी, तरी आपणा लागोनी द्रव्य काही देईन. बाईसी द्रव्यलोभ पूर्ण, आनंदिले तियेचे मन, म्हणे मी इतुके करीन, 2000 रुपये द्याल की. ते म्हणती बाईसी, इतुके कार्य जरी करीसी, तरी 10,000 रुपयासी देईन सत्य वचन हे. बाई विस्मित झाली अंतरी, ती म्हणे हे सत्य जरी, तरी उदक घेऊनी करी संकल्प आपण सोडावा. शंकरराव तैसे करीती, बाई आनंदली चित्ती, म्हणे मी प्रार्थुनिया स्वामीप्रती, कार्य आपुले करीन. मग एके दिवशी यती बैसले होते आनंदवृत्ती, शंकरराव दर्शन घेती, भाव चित्ती विशेष. बाई स्वामीसी बोले वचन, हे गृहस्थ कुलीन, परी पूर्वकर्मे या लागून, ब्रह्मसंबंध पीडितो. तरी आता कृपा करोनी, मुक्त करावे व्याधीपासुनी. ऐसे ऐकता वरदानी, समर्थ तेथुनी उठले. चालले गावाबाहेर, आले शेखनुराचे दर्ग्यावरी, शंकररावही बरोबरी, त्या स्थळी पातले. यवन स्मशानभूमीत, आले यतिराज त्वरित, एका नूतन खांचेत निजले छाटी टाकुनी. सेवेकरी शंकररावासी, म्हणती लीला करोनी ऐसी, चुकविले तुमच्या मरणासी, निश्चय मनसी धरावा. काही वेळ गेल्यावरी, उठली समर्थांची स्वारी, शेखनुराचे दर्ग्यावरी येऊनी पुढे चालले. शंकररावे तया दिवशी, खाना दिधला फकीरासी, आणि शेखनूर दर्ग्यासी एक कफनी चढवली. मग काही दिवस लोटत, स्वामीराज आज्ञापित, बारीक वाटुनी निंबपत्र, 10 मिरी त्यात घालावी.
ते घ्यावे हे हो औषध, तेणे जाईल ब्रह्मसंबंध. झाला स्वामीराज वैद्य, व्याधी पळे आपणची. स्वामीचरणी धरुनी भाव, औषध घेती शंकरराव. तयासी आला अनुभव, 10 दिवस लोटले. प्रकृतीसी आराम पडला. राव गेले स्वप्ननगराला. काही मांस लोटता तयाला ब्रह्मसंबंधे सोडिले. मग पुन्हा आनंदेसी दर्शना आले अक्कलकोटासी. घेऊनी स्वामी दर्शनासी आनंदित झाले. म्हणती व्याधी गेल्यानंतर रुपये देईन 10 सहस्त्र. ऐसा केला निर्धार, त्याचे काय करावे. महाराज आज्ञापिती, गावाबाहेर आहे मारुती, तेथे चुनेगच्ची निश्चिती. मठ तुम्ही बांधावा. ऐसे एकांत स्थानी, राहणार नाही कोणी. ऐसी विनंती स्वामीचरणी कारभारी करिताती. परी पुन्हा आज्ञा झाली, मठ बांधावा त्याच स्थळी. भुजंगादिक मंडळी, दाखविली जागा तयांनी. सर्वानुमते तेथेची मठ बांधिला चुनेगच्ची. कीर्ती शंकररावांची अजरामर राहिली. अगाध स्वामी चरित्र तयाचा न लागेची पार. परी गंगोदक पवित्र, अल्प सेविता दोष जाती. श्रवणी धरावा आदर, तेथे साधती इहपरत. जे झाले स्वामी किंकर, विष्णू शंकर वंदिता त्या. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा परिसोत भाविक भक्त नवमोध्याय गोड हा. श्री स्वामी राजार्पणमस्तु. शुभम भवतु. श्रीरस्तु.